दोन तीन कलर पहिले काढलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते. बघा हा एक कलर बघू शकता, खूप छान आहे. त्यानंतर हा एक आहे नेव्ही ब्लूमध्ये आहे आणि यांच्याकडे आता हे जे आहेत ना हे थोडेसे वेगळे कलर आहेत. बघा त्याच्यावरती बघा पैठणीसारखी बॉर्डर आहेत, पिंक कलरमध्ये, मँगो कलरमध्ये असे तुम्हाला खणाचे कापड पाहायला मिळतील. तर बघा पॅरेट कलर आहे आणि किती सुंदर आहे. तर नमस्कार, life with antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे डोंबिवलीच्या चिंधी मार्केटमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चिंधी मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खणाचे कापड कुठे मिळतं ते दाखवणार आहे. तुम्हाला या मार्केटमध्ये यायचं असेल तर डोंबिवली ईस्टवरनं आणि कल्याण वेस्टवरनं शेअरिंग ऑटोने किंवा डायरेक्ट ऑटोने सुद्धा येऊ शकता. तर चला आता आपण पाहूया खणाचे कापड कुठे मिळतं ते. आलेली आहे नवीन एंटरप्राइजेसमध्ये आणि आता आपण या शॉपमध्ये आपण खणाचे कापड पाहणार आहोत. आता मी या शॉपमध्ये आलेली आहे आणि या शॉपमध्ये आपण खणाचे कापड पाहणार आहोत. तर यांच्याकडे इथे ना बरेच कलर आहेत खणामध्ये. तर आता आपण एक एक करून पाहूया. तर इथे बघा हा आंबा कलर आहे, त्यानंतर येल्लो कलर, रेड कलर, म्हणजे रेड कलरमध्ये पण तुम्हाला दोन तीन शेड मिळतील. आणि इथे बघा रेड आणि ब्लॅक कलरची शेड आहे आणि इथे ब्लॅक कलर, ग्रीन कलर, म्हणजे तुम्हाला जो कलर पाहिजे तो कलरमध्ये तुम्हाला हा खणाचा कापड मिळेल. कोणताही कापड घ्या, ऐंशी रुपये मीटर असणार आहे. आणि त्यानंतर या साईडला पण बघा त्या खणाच्या कापडमध्ये जर तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये, ग्रीन कलर, आता हा ब्राऊन कलर आहे, म्हणजे तुम्हाला दोन कॉम्बिनेशनमध्ये जर ड्रेस शिवायचा असेल तो सुद्धा कापड तुम्ही इथे घेऊ शकता. तर आता हा एक खणाचा कापड बघू शकता. बघा थोडंसं युनिक आहे, म्हणजे आतापर्यंत आपण आहेत ना रेड कलरमध्ये, आंबा कलर, ग्रीन कलर यामध्ये आपण खणाचे कापड बघितले. तर तुम्हाला लाईट कलरमध्ये जर खणाचं कापड पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर यानंतर या साईडला पण बघा तुम्हाला जर जांभळ्या कलरमध्ये जर खणाचं कापड पाहिजे असेल तो पण तुम्ही इथे घेऊ शकता. हा पण ऐंशी रुपये मीटरच आहेत. तर इथे आल्यानंतर आहेत ना तुम्हाला खणाच्या कापडमध्ये आहेत ना बरेच कलर पाहायला मिळतील आणि कोणताही खणाचा कापड घ्या, ऐंशी रुपये मीटर आहे. तर आपण या शॉपमध्ये जाऊया आणि यांच्याकडे असलेलं आपण खणाचं कापड पाहूया. आता मी तुम्हाला यांच्याकडे असलेलं खणाचं कापड दाखवते. तर आता इथे बघा हे दोन तीन कलर पहिले काढलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते. बघा हा एक कलर बघू शकता, खूप छान आहे. त्यानंतर हा एक आहे नेव्ही ब्लूमध्ये आहे आणि यांच्याकडे आता हे जे आहेत ना हे थोडेसे वेगळे कलर आहेत. बघा त्याच्यावरती बघा पैठणीसारखी बॉर्डर आहेत, पिंक कलरमध्ये, मँगो कलरमध्ये असे तुम्हाला खणाचे कापड पाहायला मिळतील. त्यानंतर इथे तर बघाल तर तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये तर तुम्हाला इथे हे खणाचे कापड पाहायला मिळणार आहेत. तर आता आपण एक एक करून पाहूया. तर हे दादा आपल्याला दाखवतील एक एक करून. तर बघा पॅरेट कलर आहे आणि किती सुंदर आहे. तर ह्याचे तुम्ही ना लहान मुलींना आता आता आपले सण येत आहेत आणि लहान मुलींना जर तुम्हाला खणाचे ड्रेस शिवायचे असतील ना तर त्यासाठी तुम्ही हा कपडा घेऊ शकता. किंवा मग तुम्हाला मोठ्यांना वन पीस शिवायचं आहे, ब्लाऊज शिवायचं आहे, त्यासाठी पण तुम्ही हा खणाचा कपडा घेऊ शकता. इथे पिंक कलर आहे, त्यानंतर हा आंबा कलर आहे. आंबा कलरला बघा रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे. तर हा एक कलर आहे, हा बघा खूप मस्त आहे, एकदम शायनिंग मारतो. तर ह्याच्यामध्ये ना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस शिवू शकतात लहान मुलींना पण.
तर ह्याच्यामध्ये ब्लॅक आणि पिंक असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि रेड कलरची बॉर्डर आहे. तर हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि नेव्ही ब्ल्यू कलरला बघा रेड कलरची बॉर्डर आहे. याच्या ह्याच्यामध्ये ना तुम्ही वन पीस किंवा मोठ्या मुलींना वन पीस किंवा घागरा चोली शिवायचं असेल ना तो पण खूप छान वाटणार आहे. मॉम अँड डॉटर जर कॉम्बिनेशन करायचं असेल ना त्यासाठी पण तुम्ही खणाच्या कापडाचा ड्रेस शिवू शकतात. त्यानंतर आता तुम्हाला तर बघा मी एक वेगळं दाखवते थोडंसं खणामध्ये. म्हणजे आता तर आपण म्हणजे अगोदरपासून आहेत ना आपण येल्लो रेड असे डार्क कलरमध्ये आपण खणाचे कापड पाहिलेलं, पण यांच्याकडे आहेत ना इथे व्हाईट कलरमध्ये तुम्हाला खणाचे कापड पाहायला मिळणार आहे. आणि त्याला बघा रेड कलरची बॉर्डर आहे आणि बघा हे शायनिंग मारते व्हाईट कलरमध्ये बघा त्याची शेड येते आणि खूप छान वाटेल. म्हणजे काहीतरी थोडंसं युनिक तुम्हाला शिवायचं असेल तुम्ही हे या टाईपमध्ये खणाचं कापड वापरू शकता. त्यानंतर हा एक बघू शकता बघा येल्लो कलरमध्ये आहे, खूप छान आहे बघा कलर तर खूप सुंदर आहे. त्यानंतर हा एक कलर म्हणजे ह्या ड्रे ह्या कलरमध्ये ना तुम्ही कोणताही ड्रेस शिवा, वन पीस शिवा, घागरा शिवा, लहान मुलींना चोली घागरा शिवा, म्हणजे इतके सुंदर दिसतात ना. म्हणजे दोन तीन कलर आहेत ते खूप छान वाटतात. तर इथे बघा हा रेड आणि मरून कलर आहे. मगाशी आपण रेड आणि ब्लॅक बघितलेला आणि आता याच्यामध्येच रेड आणि मरून कलर. म्हणजे बघताना आपल्याला खणाचे कापड आहेत ना सेम वाटतात, पण त्याच्यामध्ये पण आहेत ना तुम्हाला कॉम्बिनेशन दिलेले आहेत. तर तुम्हाला मी आता खणाच्या कापडमध्ये अजून कलर दाखवणार आहेत. तर आता इथे ह्या ब्राऊन कलरमध्ये बघा ब्राऊन आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन, रेड रेड कलरची काट आहे. त्यानंतर हा एक कलर बघा खूप सुंदर आहेत. म्हणजे डार्क लाईट जर कलर तुम्हाला पाहिजे असतील ना खणाच्या ह्याच्यामध्ये तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. बघा हा रेड कलरमध्ये आहे आणि ग्रीन कलर ग्रीन कलरमध्ये काट आहे. तर इथे दोन रेड कलरमध्ये खणाचे कापड आहे, एकाची पिंक कलरमध्ये काट आहे आणि एकाची ग्रीन कलरमध्ये काट आहे. म्हणजेच म्हणजे तुम्हाला जो कलर पाहिजे तो कलर तुम्ही सिलेक्ट करा आणि तुम्हाला जशी काट पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला काटसुद्धा मिळू शकते. तर आता आपण अजून कलर पाहूया. तर हा एक कलर बघा खूप सुंदर आहे, ग्रीन कलरची शेड आहे आणि रेड कलरचं बघा कॉम्बिनेशन आणि काट पण बघू शकता. या कलरमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवू शकता आणि नऊवारी साडी कोणतीही नेसा त्याच्यावरती ना हा ब्लाऊज चालेल. तर बघा हा एक कलर खूप छान आहे. त्यानंतर इथे ब्लॅक कलरमध्ये मगाशी मी तुम्हाला नेव्ही ब्लू कलरमध्ये दाखवलेला आणि रेड कलर, तर ब्लॅक कलरमध्ये पण तुम्हाला रेड कलरची काट मिळेल. दोन्ही पण ब्लॅक आहेत पण ब्लॅकमध्ये दोघांची शेड वेगवेगळी आहे. बघा हा एकदम डार्क ब्लॅक आहे आणि ह्याला बघा ब्लॅक कलरची शायनिंग आहे. तर अशा प्रकारे ना तुम्हाला शेडमध्ये हा ब्लॅक कलर पाहायला मिळेल. त्यानंतर हा इंग्लिश कलर आहे बघा, खूप मस्त कलर आहे. सिल्वर कलरमध्ये पण तुम्हाला रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे आणि खूप छान वाटते. म्हणजे थोडंसं काहीतरी वेगळं तुम्हाला बघायचं असेल खणाच्या कापडमध्ये तर तुम्हाला ह्या शॉपमध्ये पाहायला मिळेल. म्हणजे शंभरपेक्षा जास्त कलर आहेत ना तुम्हाला खणाच्या कापडमध्ये पाहायला मिळेल. तर हा एक कलर बघा, म्हणजे तुम्हाला जर ड्रेस वगैरे शिवण्यासाठी तुम्ही अशा पिंक आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन सिलेक्ट करू शकता. यांच्याकडे ब्ल्यू कलरमध्ये पण खणाचे कापड आहे आणि याच्यावरती रेड कलरची बॉर्डर आहे. तर हे पण बघा, आणि तुम्हाला जर डार्क ब्ल्यू कलर पाहिजे असेल तर तो सुद्धा यांच्याकडे. हा जांभळा कलर आहे आणि या खणाच्या कापडमध्ये तुम्हाला असे वेगवेगळे कलर पाहायला मिळेल, शेड सुद्धा तुम्हाला मिळतील. तर आता आपण अजून पाहणार आहोत. तर आता हा एक शेड बघा वेगळा आहे, ग्रे कलर आणि ब्लॅक कलरमध्ये आहे आणि याची काठ जर बघाल ना तर बघा एकदम डार्क कलर आहे. जसा खणाचा कापड असणार आहे त्याप्रमाणे बॉर्डर दिलेली आहे. म्हणजे तुम्ही जर डार्क कलर घेता तर लाईट कलरची बॉर्डर आहे आणि आता ह्याच्यामध्ये पण बघा म्हणजे उठून दिसते बॉर्डर.
त्यानंतर इथे पिंक कलर आहे आणि पिंक कलरमध्ये पण आता मी तुम्हाला दोन शेड दाखवते. तर हे बघा, हे दोन्ही पण पिंक कलर आहे, पण हा बघा हा एकदम डार्क कलर आहे आणि ह्याच्यामध्ये हा आहे थोडासा लाईट कलर. तर असे दोन कॉम्बिनेशनमध्ये पण तुम्ही हे घेऊ शकता. एक डार्क कलरची बॉर्डर दिलेली आहे आणि याच्यामध्ये बघा एक लाईट कलरची बॉर्डर आहे, म्हणजे मेहंदी कलरमध्ये बॉर्डर आहे. तर आता इथे बघा एकदम डार्क ग्रीन कलरमध्ये जर तुम्हाला खणाचा कापड पाहिजे असेल ना तर तो सुद्धा आहे. बघा किती सुंदर आहे एकदम. आणि त्याच्यामध्ये ब्लॅक आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आणि रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे. आंबा कलरमध्ये पण म्हणजे तुम्हाला जर हे बघा हे असं दोघांचं कॉम्बिनेशन करून पण तुम्ही ड्रेस शिवू शकता. बघा खूप छान वाटतंय. हा एक खणाचा कापड खूप छान आहे. ऑरेंज कलर, ऑरेंज आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि ब्लॅक कलरची बॉर्डर दिलेली आहे. म्हणजे थोडंसं युनिक काहीतरी तुम्हाला इथे पाहायला मिळते. त्यानंतर तुम्हाला जर इंग्लिश कलरमध्ये जर खणाचे कापड पाहिजे असेल तर याच्यामध्ये दोन तीन कलर तुम्हाला पाहायला मिळतील. तर हे बघा हे दोन कलर आहे, याच्यामध्ये ब्लॅक आणि ब्लॅक कलर दिलेला आहे आणि याच्यामध्ये रेड कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आणि बॉर्डर पण तुम्ही बघू शकता बघा रेड कलरची बॉर्डर आहे आणि इथे ब्राऊन कलरची बॉर्डर. मोरपंखी कलरमध्ये तुम्हाला खणाचं कापड पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. आणि जर तुम्हाला मोती कलरमध्ये जर खणाचा कापड पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. याच्यामध्ये बघा रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे. एकदम तुम्हाला जर व्हाईट कलरमध्ये खणाचं कापड पाहिजे असेल तर ते सुद्धा मिळेल. बघा बॉर्डर तर बघा रेड येल्लो कलरमध्ये बॉर्डर आहे, म्हणजे पूर्ण व्हाईट आहे आणि फक्त एक लाईन दिलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला अजून एक कलर दाखवते बघा, हा तर पूर्ण मोती कलरमध्ये आहे आणि याच्यामध्ये रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे. तर यांच्याकडे ना तुम्ही जर असं इथे असं बघाल तर तुम्हाला प्रत्येक शेड वेगवेगळी दिसेल खणाच्या कापडामध्ये. खणाच्या कापडमध्ये एवढे कलर आहेत की संपतच नाहीये. दादा अजून एक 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 कलर काढतच चाललेले आहेत. आता तुम्हाला मी व्हाईट कलरमध्ये दोन तीन कलर दाखवलेले आहेत. आता आता परत एक काढलाय बघा, इथे पिंक कलर आहे आणि पिंक कलरमध्ये पण मस्त असं बघा चमकतोय. दोन कलरमध्ये हा पिंक कलर आहे आणि त्याची बघा ना ग्रीन कलरची काठ आहे आणि ती पण एकदम डार्क आहे. किती सुंदर आहे हा कापड. त्यानंतर इथे मी तुम्हाला ते पिंक आणि ब्लॅक कलरमध्ये बघा, तर हा एक कलर पण खूप सुंदर आहे आणि त्याच्यावरती पण ग्रीन कलरची काठ दिलेली आहे. त्यानंतर इथे पण आपल्याला बघा दोन तीन कलर काढलेले आहेत. आता हा एक कलर बघू शकता. त्यानंतर इथे बघा मोरपंखी आणि पिंक कलर आणि रेड कलरची काठ आहे आणि त्यानंतर इथे हा एक कलर आहे बघा, प इथे जांभळा कलर आहे, जांभळा आणि ब्राऊन कलर आणि त्याच्यावरती रेड कलरची काठ दिलेली आहे. आणि जर तुम्हाला ग्रे कलरमध्ये पाहिजे असेल, ग्रे आणि ब्लॅक कलर आहे आणि रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे. तर असे ना वेगवेगळे तुम्हाला असे इथे खणाचे कापड पाहायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चिंधी मार्केटमध्ये खणाचं कापड कुठे मिळतं ते दाखवलेलं आहे आणि त्याचा रेट काय आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.